काय वाईट आहे हो माझ्यात? सारखं चांगली न वाईट आणि चांगली न वाईट करताना नाही वय दिसलं तुम्हाला?
का काय वाईट आहे बघा, लेकीचा करतावा बघा.
बाई 10 वेळा तिथं जात्यात.
काय झाले?
बघा तर तुम्हाला चष्मा आहे ना तुम्हाला बी न मला बी, बघा जरा लेकीचा करतावा.
कोणत्या कामाला तसंच आहे,
मग आमच्या तोंडात सपा सपा ती कातड्याची हाना.
कोणचं काम तसंच आहे.
आता सपा सपा हा नाही इतकं आम्ही तुमच्या वाणी पार सोडून नाही दिली, पण ती आता शेंगा, ती शेंगा निशी ती बाया ती घाण खाली टाकी ती, आता ती सगळं निसून ही
ना आता ती म्हणती काय आहे माझ्यात.
आता
नाही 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 नाही, तुम्हाला सवय असं ना पटांगणात राडा करायची, आम्हाला नाही.
झाले हो.
ती माश्या बसत्यात, रोगराई होत असते, दुखणं येत असतात, म्हणून तिला म्हणलं की ती बाबा ती एका जागेवर टाकते, म्हणती मला झाडाचे, मग हा हा तिथं म्हणलं हा काय करावं आता, ऐका ना.
त्याच्याहून चाललं होतं आमचं.
नाही आता तू काय कर, तसं नाही टाकायचं, एखादी प्लेट बिलेट घ्यायची न लसूण सोलायचं आणि लगेचच फोडणीला टाकायचं.
तसं कशाला,
ती निसलेलं ती
बघा
तसं कशाला?
वेगळंच करायचं आणि हे वेगळंच करायचं.
बघ, आई शिकवते देठाचं फोडणीला टाकून.
इथं ठेवलं तरी किरकिरी, मग आता खाली टाकलं माझं मी झाडलच की.
बस बाई इरबळ राबत एकटीच.
नाही पण ते.